देशाचे गृहमंत्री अमितजी शहा काम पाहत असून राज्याच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे. राज्यात सध्या सुमारे छत्तीस हजार पोलीस पाटील गावपातळीवर कार्यरत असून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील हे नेहमी प्रामाणिकपणे व निष्ठेने आपली जबाबदारी पार पाड पाडत आहेत. गावातील गृह विभागाला व महसूल विभागाला सहकार्य करण्याची जबाबदारी पोलीस पाटलांची आहे. ते काम ते निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडत आलेले आहेत. गेली चार वर्षे झाले पोलीस पाटील संघटना पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी तसेच नूतनीकरण बंद करण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी पोलीस पाटील संघटनेने वेळोवेळी आंदोलने, मोर्चे व उपोषणे केलेली आहेत. परंतु सरकारचे या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आलेले आहे. पोलीस पाटलांकडून सरकारकडे पगारवाढीची अपेक्षा व्यक्त करण्यात येत असून आगामी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पोलीस पाटलांच्या पगारवाढीच्या प्रस्तावास मंजुरी मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. पोलीस पाटील संघटनेने पोलीस पाटलांसाठी एकवीस हजार रुपये पगारवाढ करावी अशी गृह खात्याकडे मागणी केलेली आहे.